उन्हाच्या वेळेला बिलकुल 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 नाही आलं पाहिजे.
इच्छा गावात <laughs> म्हणजे नको नको झाले, पहिल्यांदा असं झाले, नाही तर trek म्हणजे जीव की प्राण असं असतं. ड्रोन आमचा धडकला होता त्या तिथल्या झाडाच्या इथं. गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठमोळी चॅनल संजूराम ब्लॉग्सवर. आणि आज तब्बल 2 महिन्यानंतर आपण पुन्हा एकदा एक रेंज trek ला जाणार आहोत. तर सकाळचे वाजलेले आहेत साधारण 4:42. यावेळेस आपण फक्त एकच दुर्ग करणार नाही आहोत आणि आपण कुठलाही दुर्ग डिटेलमध्ये करणार नाही आहोत. यावेळेस आपण करणार आहोत range trek. Range trek म्हणजे साधारण त्या दुर्गाला आपण क्रॉस करून पुढच्या दुर्गापर्यंत जाणार आहोत. एक 2 मिनिटात आपला नेहमीचा पारंपरिक वेषांतर करतो आणि त्यानंतर तुमच्याशी कनेक्ट करतो. धन्यवाद. इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट, the GoPro, आपले डीजीचे माईक किंवा कंट्रोलर, बाकी बऱ्याच गोष्टी इथं आहेत. त्या सगळ्या भरायच्याच असे 10 मिनटं अजूनही जातील. पण दाखवण्याचा महत्त्वाचा मुद्दा की डिसेंबर एंडला ज्यावेळेस आपण sahyadri पर्व ही सिरीज चालू केली होती तर साधारण 350 किल्ल्यांची आपण म्हणजे 350 दुर्गांची लिस्ट तयार केली होती त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यानुसार. तर सर्वात शेवटचा trek झाला होता आपला 31 जानेवारी 2025ला आणि आज आहेत 6 एप्रिल, म्हणजे साधारण आपण 2 महिन्याचा उसंत घेतला. रुही एक्सायटेड का?
हो.
येस. तर रेंज trek ला रुही पण येणार आहे बरोबर, आणि मस्त आवरून तयार झालो आहे. मी पण आता मस्त आवरलेलो आहे मराठमोळी पोशाखात आणि शेवटची पळापळ संजीवनीची चालू आहे. एक्सायटेड आहे का?
Yes.
Range trek Sinhagad Rajgad Torana.
Torana.
Yes, चला तर मग सुरू करू. रुही चला.
ही
जी जी
कुठे घेतली?
हा. शेवटी बऱ्याच दिवसापासनं जो trek आपला राहिला होता त्यासाठी आम्ही सुरुवात केली होती. Atkarwadi वरनं निघण्यासाठी उशीर झाला होता, कारण सूर्योदय हा सिंहगडाच्या पायथ्यालाच झाला होता. फार महिन्यापासनं जी आरोहीची इच्छा अपूर्ण राहिली होती ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने एक पाऊल आम्ही पुढे टाकलं होतं.
दमली? आत्ता तर सुरुवात झाली, आपल्याला अजून बरंच लांब जायचं तिथं.
सुरुवात झाली तसा एक मस्त श्लोक मला आठवला. उद्यमेन हि सिद्धंती कार्याणि न मनोरथः नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशांती मुखे मृगः. याचा अर्थ असाच की कोणतेही काम केवळ परिश्रमाने पूर्ण होते, केवळ विचाराने होते असे नाही. त्यासाठीच प्रयत्न करावे लागतात. ज्याप्रमाणे झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण स्वतःहून येत नाही, त्या सिंहाला कठोर परिश्रम करावे लागतात. आज रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी होती. सिंहगडावर अगदी 2 ते 3 हजार लोकांची संख्या होती. या 3.5 वर्षाच्या मुलाने सिंहगड चढल्यामुळे बाकी सगळ्यांनी अभिनंदन केले. तसेच मी मात्र रुही आणि संजीवनीची वाट पाहत होतो.
रोही,
दोघींनीही सिंहगड सर केला होता अगदी सव्वा तासात.
चला चला तिथं पुढं आपल्या दादांच्या इथं चला. संजू,
सिंहगड सर करताना ध्येयवेडे संदीप सर, अतुल गायकवाड तसेच मंगेश आणि काका यांची भेट झाली आणि आनंद झाला. मंगेश दादाच्या स्टॉलवर सरबत, कलिंगड याची न्याहारी केली आणि आम्ही नरवीर tanaji malusure यांच्या समाधीकडे प्रस्थान केलं. रविवारामुळे सिंहगडावर फार गर्दी झाली होती. अगदी पावलाला पाऊल लागत होतं. पुढचा पल्ला फार मोठा असल्यामुळे समाधीचे दर्शन घेतले, पाया पडले. फक्त तिथं जास्त वेळ व्यतीत न करता आम्ही पुढे मार्गस्थ झालो. अमृतेश्वर मंदिर ओलांडून पुढे सरळ देवटाकाच्या जवळनं आम्ही कल्याण दरवाजासमोर गेलो.
चला चला.
डाव्या बाजूला कल्याण दरवाजा तर उजव्या साईडला त्याच्या समोरच आपल्याला सिंहगडवरनं विंजारकडे जाण्यासाठी रस्ता मिळेल. आपण तिथंच कूच केली.
इथनं चला तुम्ही.
या बाजूने उतरताना मात्र थोडीशी काळजी घेतली पाहिजे, कारण ज्यांना उंचीची भीती आहे, हाईटचा फोबिया आहे, त्यांनी हा मार्ग टाळून कल्याण दरवाजाने गेलं पाहिजे. आणि येथील दगडही थोडीसे ठिसूळ झाले आहेत, तर दर पावसाळ्यानंतर इथला रस्ता नक्कीच कच्चा होत जाणार आहे. तरी रुही आणि संजीवनी दोघींना trekking ची सवय असल्यामुळे त्यांनी सहजरित्या हा पल्ला क्रॉस केला होता. आता नेमकं ही जागा कुठं आहे हे पुढच्या डायरेक्शनमुळे तुम्हाला लक्षात येईल, कारण आपण जिथनं उतरलो आहोत त्याच्या बरोबर समोर तानाजी कडा आहे तिथं.
थोडासा. ही निशाणीमध्ये लागते आपल्याला सिंहगडावर येताना.
सिंहगड दुर्गावर आपण एक डिटेल व्लॉग बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला इथे देतो. त्या व्लॉगवर अगदी पूर्ण दुर्गाची माहिती आणि युद्ध, रक्तरंजित युद्ध याचीही डिटेल्स माहिती देण्यात आलेली आहे.
अरे हे काय झालं? तर एकंदरीत range trek करण्याचं काय प्रोव्हिजन असावं, तर साधारण नोव्हेंबरमध्ये एक SRT नावाची मॅरेथॉन झाली होती आणि मॅरेथॉनच्या प्रॅक्टिसच्या वेळेस मी कायम यायचो सिंहगड आणि राजगडपर्यंत जायचो. तर दोन वेळेस असं झालं की माझ्या मुलीला मी सिंहगडपर्यंतच घेऊन आलो आणि राजगडला घेऊन नाही गेलो. त्यामुळे तिचा तो हट्ट होता की मला तर राजगडला तुम्ही घेऊन जायचं आणि तिने माझ्याकडनं प्रॉमिस घेतलं होतं. बरोबर ना रोही? इकडं बघ, कबूल करा कबूलनामा. <laughs> आणि तो हट्ट पूर्ण करायचा होता. आणि sahyadri त आपणच नाही मुलांना आता फिरवलं तर मोठेपणी ते फिरतील कसे? कारण हीच मिळालेली वाट आहे जेव्हा नरवीर tanaji malusure राजगडावर सिंहगडावर आले होते, त्याच वाटेने ते आले होते. मग त्यांना साथ मिळाली होती त्यांच्या मामांची, सूर्याजी मालुसरे यांची.
आणि
तर त्या वाटेने आपण जाताना किती सौभाग्यशाली आहोत याची जाणीव होते इथे. प्रत्येक या पूर्ण वाटेवर त्या काळी 1600 काळामध्ये कधी ना कधीतरी रक्त सांडलेलं आहे, कधी ना कधीतरी रक्तरंजित युद्ध झालेले आहेत. तर आपण आता त्यावेळेस तर आपण काही करू शकलो नाही, पण किमान त्यांनी गाजवलेले शौर्य पराक्रमाच्या कथा किंवा त्यांनी गाजवलेले ते स्थळ आपण त्याला भेट देऊ शकतो आणि किमान त्यावेळेसची जी काही परिस्थिती असेल ती जाणून घेऊ शकतो. तर मंडळी, नक्कीच तुम्ही थोडंसं घराबाहेर या, असे trek करा, फार मोठा आनंद भेटतो.
नमस्कार. हा आहे पाठीमागं जो दिसतोय तो सिंहगड आणि आता आपण चाललोय पुढे राजगडाच्या वाटेने. तर आज आपल्याला करायचं आहे सिंहगड, राजगड आणि जर सपोज पॉसिबल झालंच तर तोरणा आपण करणार आहोत, पण ते रुहीच्या ह्याच्यावरती डिपेंड आहे.
मार्गावरील काही घेतलेले ड्रोन फुटेज.
मंडळींनो, खतरनाक कांड झाले. ड्रोन उडवला आपण आणि इथं बघा can not take off, कारण ड्रोन आमचा धडकला होता त्या तिथल्या झाडाच्या इथं. आणि तिथनं बरं झालं की नशिबाने बाय मुलगी आणि संजीवनी तिथंच होते, तिथनं मग त्यांनी उचललं आणि इथं घेऊन आलेत.
अरे त्या झाडाला अडकलं होतं, पण त्याचा एक पत्ता थोडस कट झाला.
कट झालंय
हा, हे काय, हे का पहिलेच होता.
कुठे? नाही कट झाला. अरे बापरे, शेटे शेटे थांब, तसं नको करूस.
ते झाडाला अडकलं.
हां सोड सोड, ठीक ते.
हे बंद होत नाहीये.
हां एकदा दाब, अजून एकदा दाबून ठेव, दाबून ठेव, बंद होईपर्यंत.
आता नेमकं ड्रोन भविष्यात उडेल की नाही या विचारात थोडासा धीरगंभीर होऊन चालताना माझ्या मनात बरेच विचार येत होते.
रोही, आता हे कसे छोटे छोटे डोंगर दिसतात, ते दिसायला फार लांब दिसायला लागले, बरोबर? एकदम छोटं आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. मस्त गोळी खाल्ली आता, बरोबर? 1 2 3 अशा स्टेप्स मोजायच्या मनात, 300 स्टेप्स, आणि वर पाहायचंच नाही, खाली बघून मोजत जायचं, कळतच नाही ते कधी आपण वर चढलोय. Okay, yes.
A few moments later.
एक 10 मिनिटापूर्वी
लय मोठा ट्रेकर असल्यागत मी तिला थोडं ज्ञान दिलं की इथं जा आणि पावलं मोजत जा, दम लागत नाही. हा 15 मिनिटांनी पार माझं फुफ्फुस बाहेर आले. वारं एकदमच थांबलंय, पण मला कौतुक रुही आणि संजूनी दोघींचं वाटतंय. त्यातल्या त्यात रुहीचं जास्त, कारण सकाळपासून लेकरू मस्त चालायला लागले. <laughs> दमली आहे का?
हो.
तर तो राहिला सिंहगड. आणि साधारण तिथनं या साईडने उतरून आपण सरळ ह्या डोंगर मार्गाने साधारण इथे एक, त्याच्या मागे एक आणि ही एक, अशा 3 टेकड्या छोट्या मोठ्या आहेत पण त्रास देणार आहेत. असं क्रॉस करत आत्तापर्यंत पण इथं आलो आहे. आणि इथनं अजून साधारण ह्याच रूटने असं जायचं आहे. आता एक मधलं ऑब्स्टॅकल म्हणजे अडथळा जर म्हटलं तर ही एक मोठी टेकडी आहे. ही क्रॉस केली की पुढं हा डोंगर क्रॉस नाही करायचा, याला ट्रॅव्हर्स घ्यायचा आहे आणि इथनं खाली उतरायचं आहे. तिथं आहे विंजार गाव. त्या विंजार गावात आपल्याला डांबरी रस्ता लागेल. तर पुढचं तुम्हाला जर दिसत असेल तर तिथं धुक्यात तो राजगड आहे. तर तिथून राजगडला जाईपर्यंत डांबरी रस्ता. जबरदस्त ऊन आहे. अरे सूर्यदेवानी पण <laughs> परीक्षाच घ्यायचं ठरवलं आहे. कुठेतरी थांबून फळ खावेत असे विचार आहे, पण कुठंच सावली दिसत नाही आहे. आणि आमच्या आरोहीची एनर्जी ड्रेन झालेली आहे, सिमिलरली संजूची पण, आणि मलाही थोडीशी एनर्जीची गरज आहे. बराच वेळ झालं झाड शोधण्याचा प्रयत्न करतोय, पण इथं वनवा पेटवला होता की उन्हामुळं जळालेत झाडं, काही कल्पना नाही, पण झाडच दिसत नाही आहे. ओके, पुढे एक दिसतंय, इथं बसून खावं काहीतरी. संजू, इथे एक दिसतंय झाड. उन्हाने मात्र पक्की जिरवली आहे आणि जाणीव करून दिली सूर्यदेवाला, निसर्गापुढं कोणी मोठं नाहीये.
हो जाळी आता अशा सावलीत कसं खायचं काय माहिती, पण बघू. इथं काटे आहेत, बापरे. हां चलो बघू काय मार्ग निघतोय, त्याच्यावर ठरवता येईल तो सिंहगड.
बरोबर आणलेली संत्री, थोडेसे मीठ, याचं कॉम्बिनेशन मात्र जबरदस्त लागत होतं, कारण थकवा लागला होता. रुही तर अगदी तुटून पडली होती. आणलेल्या सर्व संत्र्या आम्ही तिथं संपवल्या, कारण एनर्जीची सक्त गरज होती. शरीर पूर्ण ड्रेन आउट झालं होतं.
मस्त झाली न्यारी आणि आमची रुही लागली पळायला. मग अशी एनर्जी फुल डाऊन होती, आता फुल एनर्जीने पुढे निघाली. पण एक भारी विषय भारी असा की काट्याच्या झाडाखाली का होईना सावली भेटली आणि आम्ही संत्र्या खाल्ल्या, संत्री बिस्किट. आज तरतरी आली. आता समोरचा जो डोंगर आहे तो काय वाटेना, आणि त्या पलीकडं आपल्याला ट्रॅव्हर्सनी जाऊन इथनं उतरायचं खाली, हे पलीकडची जी रांग दिसते इथनं. So yes, all set.
कोणाच्या वेळेला बिलकुल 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 नाही आलं पाहिजे.
राईट, आता बस तिथं खाली, आता इकडे जा लेफ्ट साईडला. घसरगुंडी, हा जाऊ घसरगुंडी
हा इकडे काठीकडे ये, काठी गच्चे.
पलीकडे जा थोडं पुढं.
हे धर, मला हात दे, पक्का दे. डन.
तर ट्रॅव्हर्सकडनं इथं आल्यानंतर इथं पुढं चालत यायचंय. मध्ये एक तुम्हाला शॉर्टकट रस्ता दिसेल, पण तो फक्त SRTच्या वेळेस तयार केला होता, वापरू नका. पुढं आल्यानंतर हा वाला रस्ता आहे आपल्याला, हाच कंटिन्यू करायचा आपल्याला, सरळ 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 सरळ. आणि या साईडला विंजार गाव आहे आणि एकदम या टोकाला विंजारची कमान आहे. तर आपल्याला इथपर्यंत जायचं आहे सध्या.
नागफणीकडनं विंजारला जाताना फार स्टीप असा उतार आहे. उन्हामुळे छोटी छोटी दगडे ही जी उघडी पडली होती आणि आजूबाजूचे झाडं जी पकडायला नव्हती, त्यामुळे पाय मात्र फार घसरत होते.
लय घसरण आहे, घसरगुंडी खेळत जायला पाहिजे होत. <laughs> तू टेन्शन घेऊ नकोस, पप्पा आहे खंबीर.
A few moments later.
इच्छा गावात. <laughs> आ तर मित्रांनो, ती नागफणी आणि तिथनं आपण असं खाली आलेलो आहे. आणि हा स्पॉट आहे, पहिल्यांदा SRT करताना इथं आपटलोय. <laughs> आज सगळेच अनुभव भेटत आहेत. एवढा वाईट उन्हाचा त्रास कधीच झाला नाही, म्हणजे नको नको झाले, पहिल्यांदा असं झालंय. नाही तर trek म्हणजे जीव की प्राण असं असतं. वाईट. अख्ख्या सकाळपासूनच्या trek मध्ये पहिलं झाड भेटले, ते पण मेन रूट मागच्या साईडला आहे, तो सोडून अलीकडे दिसलं आणि तिथे येऊन बसलोय. कुठे गेली रुई? मम्मीची काय आलं ते?
माझी पण डाऊनच हालत आहे.
<laughs> तुझी पण डाऊन आहे का? माझ्याकडे बघून काय वाटतंय?
चांगली.
चांगली आहे? नाही रे, मला मी पण पडलो ना मग अशी लागलं मला.
हा.
<laughs> बेकार ऊन आहे बेकार. आत्ताच हे आले, एप्रिल एंड काय होणार आहे कोणाच ठाऊक. आणि मे नंतर बघू कुठपर्यंत स्ट्रेंथ भेटते, बघू काय होतंय.
2 महिने आलंच नाही पाहिजे.
मामा, मी नाही आला तर माझी सुट्ट्या कधी होईल?
<laughs> रुई पाणी कसं आहे?
आंघोळीच्या पाण्यासारखं.
<laughs> राहू दे मग मी पितो. मंजिल तिथे आहे राजगड, बघू आता काय होते.
मी खूप प्लॅनिंगनी आलतो की SRT करणार, सिंहगड, राजगड, तोरणा, पण खूप ऊन असल्यामुळं आम्ही राजगड आणि तोरणा कॅन्सल केलेला आहे.
तर मित्रांनो, साधारण अर्धा तास चर्चा झाली आणि आमच्या मीटिंगचे मेंबर कोण कोण होते?
तर आमची परमपूज्य मुलगी आरोही चांबले, <laughs> संजीवनी चांबले आणि रामचंद्र चांबले. तर एकंदरीत trek असा ठरला होता की सिंहगड राजगड करावं, राजगडच्या अलीकडं नाहीतर मग कचरे मामांच्या इथं मुक्काम करावा आणि तोरणाला जावं दुसऱ्या दिवशी. पण अनपेक्षित एवढं जबरदस्त ऊन लागले आज आणि आपल्या ट्रॅव्हर्स पॉईंटची तो जो रस्ता आहे फार फार भयानक, फार खराब झालेला आहे. म्हणजे अगदी एवढा 8-10 वर्ष झालं मी कंटिन्यूस trek करतोय, पहिल्यांदी दोन्ही पायवर दानकाने आपटलेलो आहे, चांगलंच आपटलो आहे. <laughs> तर सांगण्याचा उद्देश हा की आता दोघींमध्ये काय माझ्यातही तेवढी एनर्जी राहिलेली नाही आहे आणि एवढ्या उन्हात त्या लहान जीवाला त्रास द्यावा असं माझी पण इच्छा नाही आहे. तर SRT करायचं आहे 100%. हा प्लॅन फसला म्हणता येईल आणि वरुण देव नाराज झाले, सूर्यदेव खूपच प्रसन्न झाले की एवढं ऊन दिलं आहे आज, म्हणजे भयानक ऊन दिलेलं आहे. तर एकंदरीत बहुतेकच आता खाली पोहोचेन आम्ही एक 15-20 मिनटात आणि तिथनं मे बी रिटर्नचं प्लॅन करेन. सो पुढचा trek बहुतेक तर कॅन्सल करतो आहे. अजूनही मनात थोडंसं चलबिचल आहे, खाली गेल्यानंतर काहीतरी डिसिजन घेण्यात येईल, पण तुर्तास तरी हेच डिसिजन आहे की बहुतेक तर आम्ही इथनंच रिटर्न जाईन गाडीने. हां.
वेल्हे म्हणलं की आम्हाला विशालदादांची आठवण येते. तर trek अर्धा झाला असला तरी पुन्हा घरी सोडण्यासाठी विशालदादांची मदत झाली. त्यांनी आम्हाला परत घरी आणून सोडले. trek अर्ध्यात सुटला असला तरी हार न मानता हा trek आम्ही पुन्हा कंप्लीट करणार. पावसाळा संपल्यानंतर हिवाळ्यात रुही आणि संजीवनीबरोबर 100% SRT करणार आहे.